जन्म देते ती पहिली, सोबत आणि साथ देते ती दुसरी, त्याच्या पोटी येते ती तिसरी. पहिली हातांचा पाळणा करते, दुसरी त्याचा हात हाती घेते, तिसरी बोट पकडून चालायला शिकते. पहिलीकडून मिळतात संस्कार, दुसरी आणते प्रेमाचा बहार, तिसरी उधळते सुख अपरंपार. ठेच लागली की पहिलीच आठवते, जखमा पाहून दुसरीला रडू फुटते, तिसरी हळूवार वेदनांवर फुंकर घालते. पहिली त्याची जन्मदात्री, दुसरी त्याची जन्माची सोबतीण आणि तिसरी तर त्याचाच अंश. आई, पत्नी आणि कन्येसोबत देवीच्या पायावर तो मस्तक ठेवतो. पण मग मुलीचा गर्भ उदरातच खुडून टाकणारा पापातला पहिला मारेकरी का तो ठरतो?